नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय. मित्रांनो, आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज, आज, आज आपण रविवार आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की रविवारचे आपण संपूर्णपणे मॅरेथॉन बॅच चालवतो, वीकली मॅरेथॉन, जेणेकरून सर्व प्रश्न म्हणजे कमीत कमी एकशे वीस प्लस प्रश्न असतात मित्रांनो, ते फक्त आणि फक्त आपल्यासाठी महत्त्वाचे असतात, जेणेकरून एकदा पूर्ण मॅरेथॉन झाली की आपल्याला पूर्ण रिव्हिजन करता येईल दर आठवड्याचे आणि एकशे वीस प्लस एकशे वीस प्लस प्रश्न होऊन जातात मित्रांनो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे, कारण की आपण आठवड्याभर सगळे केलेलं असताना रविवारचा दिवस आपण पूर्ण मॅरेथॉन केली की आपल्याही डोक्यात छानपैकी बसतं. ओके, आणि मित्रांनो आपण चालू करूया महत्त्वाचे प्रश्न. आज सोमवार, सोमवारचे प्रश्न पाहूया आपण. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, सीताराम येचुरी हे कोणत्या पक्षाचे नेते होते? तर उत्तर आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी. ठीक आहे, दुसरा पॉईंट मित्रांनो, ठीक आहे, ओके, एक मिनिट, हा ठीक, चलो पुढे. केंद्र सरकारने पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून सध्या काय नाव ठेवण्यात आले? तर उत्तर आहे श्री विजयापुरम. काय नाव आहे? विजयापुरम. पुढील प्रश्न, मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार बांधवांसाठी मुंबईत किती हजार घरं बांधणार आहेत? उत्तर आहे बारा हजार घरं बांधणार आहेत. पुढील प्रश्न है ना, क्रिस्टियानो रोनाल्डो सोशल मीडियावर किती अब्ज फॉलोअर झालेत? एक अब्ज फॉलोअर झालेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेने मंकी पॉक्स प्रतिबंध लसी लसीला मान्यता दिली आहे, त्याचे नाव काय आहे लक्षात ठेवा. उत्तर आहे M V D F A F, M V बारा, एम व्ही बी एन. उत्तर काय आहे? मी जम्पिंग झालोय, ठीक आहे, काय उत्तर आहे? बंद करेल दोन मिनिटं. ठीक आहे, पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेने मंकी पॉक्स प्रतिबंध लसीला मान्यता दिली आहे, त्याचे नाव काय आहे? तर उत्तर ऑप्शन नंबर एक M V A D A F A F. ठीक आहे, पुढील प्रश्न, ओडिशाच्या मुख्यमंत्री शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किती रक्कम दिली जाईल? तर उत्तर आहे चार हजार रुपये दिली जाईल. पुढील प्रश्न, कुंभ कुंभलगड वन्यजीव अभयारण्य कोणत्या पर्वतरांगेत म्हणजे कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे राजस्थान राज्यात आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, त्रेसष्टव्या सुब्रोतो कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे अंडर सेव्हन्टीन मुलांचे विजेतेपद कोणी जिंकले? तर उत्तर आहे मणिपूरची टीजी इंग्लिश स्कूल है ना, मणिपूरची टीजी इंग्लिश स्कूल जिंकलेली आहे. पुढील प्रश्न, डीआरडीओने अलीकडे जोर, जोरावर लाईट टाकीची यशस्वी चाचणी जाहीर केली असून त्याचे डिझाईन कोणत्या भारतीय कंपनी केले आहेत? तर एल अँड टी वरती आपण पाहिलं होतं, उंचावरती ते वापर केला जातो. ठीक आहे, पुढील प्रश्न, ब्रिक्स साहित्य मंच दोन हजार चोवीस कोणत्या देशात झाली आहे? आपण सगळं पूर्ण डिटेल पाहिलं होतं, कझानमध्ये, कुठे कझान कुठे रशियामध्ये झाली होती. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट अकरावा, टाइम मॅगझिनचा चोवीस नुसार जगातील सर्वोत्तम कंपनीच्या अलीकडेच यादीत कोणती भारतीय कंपनी अव्वल आहे? तर एच सी एल टेक. आणि जगामध्ये म्हटलं तर ऍपल फर्स्ट आहे, एक्सेंचर सेकंड आहे आणि मायक्रोसॉफ्ट थर्ड आहे. ठीक आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे, <clears throat> Swati Vijay Kulkarni यांची नियुक्ती भारताच्या राजदूत म्हणून नियुक्ती करते, ते कोणत्या राज्य देशाचे झाले? सॉरी, देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करते कोणत्या देशाचे? ते आईसलँडचे. कुठलचे? आईसलँडचे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष दुसऱ्यांदा निवडून निवड करते, त्यांचे नाव काय मित्रांनो? मोहम्मद तय्याब इंकाराम, है ना. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात करम सण धार्मिक उत्साहात आणि आनंदाने साजरा केला जातो? ऑप्शन आहे बिहार, झारखंड, युपी आणि उत्तराखंड. लक्षात असू दे, लक्षात असू दे की झारखंड राज्यात तो साजरा केला जातो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच झांस्कर महोत्सव कोठे साजरा केला? तर उत्तर आहे लडाखमध्ये साजरा केला गेला होता. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अलीकडे राजभाषा कीर्ती पुरस्कार कुणाला दिला? तर लक्षात ठेवा व्ही श्रीनिवास, है ना, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील प्रतिष्ठित सार्वजनिक सेवा प्रसारक दूरदर्शन किती वर्ष पूर्ण झाले? एकोणीसशे टोटल पासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. पुढे next question, central depository service लिमिटेडचे एमडी आणि सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असा प्रश्न आहे. तो उत्तर आहे नेहल वोरा, है ना, नेहल वोरा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, अष्टलक्ष्मी महोत्सव वेबसाईट कोणी सुरू केली? लक्षात ठेवा ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केलेली आहे. पुढील प्रश्न, फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स हे आत्मचरित्र कोणी लिहिले? माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, ओके, चलो मित्रांनो, आज आपण पाहतोय मंगळवारचे प्रश्न जे महत्वाचे आहेत, आपण रिव्हिजन मॅरेथॉन. ठीक आहे, आरोग्य आणि जीवन विमा, आरोग्य आणि जीवन विमा प्रीमियम वरील जीएसटी दराचे पुनर्विलोकन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली? उत्तर आहे सम्राट चौधरी. हे कोण आहेत? बिहारचे उपमुख्यमंत्री. ठीक आहे, पुढील प्रश्न, ऑपरेशन सद्भाव कशा संबंधित आहे मित्रांनो? तर दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, पुरातील लोकांना मदत आणि वादळग्रस्त राष्ट्रांना मदत. ठीक आहे, पुढील प्रश्न, तिसरा प्रश्न, नाविक सागर परिक्रमा दोन भारतातील कोणत्या दलाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे भारतीय नौदलाशी संबंधित आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, कोणत्या धान्यावर भारत सरकारने किमान निर्यात किंमत म्हणजेच एमईपी काढून टाकली आहे? तर उत्तर आहे बासमती तांदळाला काढून टाकली आहे. पुढील प्रश्न, नुकतीच जी वीस कृषी मंत्री स्तरीय बैठक कुठे झाली? भारत, ब्राझील, ऑस्ट्रेलिया, अमेरिका. तर उत्तर आहे ब्राझीलमध्ये झालेली आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न, पाकिस्तानच्या नुकत्याच नियुक्त झालेल्या राष्ट्रपतीच्या मालमत्तेचा शत्रू मालमत्ता कायदा एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत कुठे लिलाव करण्यात आला? तर उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये लिलाव करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, रांची येथून पीएम मोदी यांनी यांच्या हस्ते किती नवीन वंदे भारत रेल्वे सुरू करण्याचा निर्णय घेतलाय? तर उत्तर आहे सहा, है ना, है ना, करण्यात आलं तर उत्तर काय सहा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, महाराष्ट्रातील चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांतील संविधान मंदिराचे लोकार्पण कोणाचे हस्ते करण्यात आले? तर उत्तर आहे जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. पुढे जगातील सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य चर्चेत आलंय जे पावसामुळे गळती झाल्यामुळे कोणते ठिकाण आहे? तर भारताचा ताजमहल. लक्षात ठेवा, भारताचा ताजमहल. पुढे नीरज चोप्रा डायमंड लीग है ना है ना चोवीस कोणत्या स्थानावर राहिले? तर उत्तर आहे दुसऱ्या स्थानावर राहिलेले आहेत. पुढील प्रश्न, भारत ओमान देशांतर्गत कोणता हवाई दल, ठीक आहे, मी तिन्ही पॉईंट घेतले लक्षात ठेवा. ईस्टर्न ब्रिज म्हणजे तर हवाई युद्ध, अल नजाहा म्हणजे तर लष्करी सराव आणि नसीम अल बहार म्हणजे तर नौदल सराव. लक्षात ठेवा. आपल्या इथे काय विचारले मित्रांनो, हवा युद्ध म्हणजे लक्षात ठेवा उत्तर का ईस्टर्न ब्रिज, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढील प्रश्न, पीएम मत्स्य संपदा योजनेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? उत्तर आहे चार वर्ष पूर्ण झाले आहेत. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने हिजाबवर बंदी घातली? तर उत्तर आहे ताजिकिस्तानने बंदी घातलेली आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिला टील कार्बनचा अभ्यास कोठे करण्यात आला? तर उत्तर आहे जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानात करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, भारतीय नौदलाने विशाखापट्टणम येथे कलावरी पाणबुडी एक्सो प्रशिक्षण सुविधा सुरू केली, त्याचे नाव काय आहे? विनेत्रा. नाव काय आहे? विनेत्रा. पुढील प्रश्न, पाणबुडी विरुद्ध I N S Malpe आणि I N S मुलकी अलीकडे कोठे प्रक्षेपित करण्यात आले? उत्तर आहे मित्रांनो केरळमध्ये प्रक्षेपित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, कोणत्या देशाने चमरन एक या रिसर्च सॅटेलाइटचे यशस्वी प्रक्षेपण केले? इराण, इराक. उत्तर आहे इराणने केलेलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, बारा सप्टेंबर रोजी यशस्वी चाचणी घेतलेल्या vertical launch short range surface to surface air मिसाईलची निर्मिती कोणी केली आहे? तर डीआरडीओ आणि डायनेमिक लिमिटेड दोन्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, आपण पाहूया पुढील. मित्रांनो, आपण पाहतोय बुधवारचे पॉईंट्स, बुधवारचे महत्वाचे पॉईंट आपण पाहतोय. ठीक आहे, बघा प्रश्न असा आहे पहिला की Treasures of the Gupta Empire हे पुस्तक कोणी लिहिले? तर उत्तर आहे मित्रांनो संजीव कुमार यांनी लिहिले. ठीक आहे, पुढील प्रश्न, सोळावा बहुपक्षीय सराव काकडू दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे डार्विन, ऑस्ट्रेलियामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तिसरा प्रश्न, नुकताच आठवा इंडिया वॉटर वीक कोठे सुरू झाला? आठवा वॉटर वीक पाहायला गेलं लक्षात ठेवायची गोष्ट आहे तर गांधीनगरमध्ये सुरुवात झालेली. एक मिनिट आपण पाहायला गेलं तर लक्षात ठेवा गांधीनगरमध्ये सुरू नवी सॉरी हा पॉईंट चुक असं वाटलंच मला. ठीक आहे, उत्तर काय आहे? नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने फॉरेन ऑफिस कन्सल्टन्सी सातवी फेरी आयोजित केली आहे? तर उत्तर आहे अर्जेंटिना सोबत केलेली आहे. चला पुढील प्रश्न, भारताच्या पहिल्या वंदे मेट्रोचे नाव नुकतेच काय बदलले? तर नमो भारत रॅपिड रेल, नमो भारत रॅपिड रेल असे नामकरण करण्यात आलेले आहे. चला पुढील प्रश्न, नुकत्याच सशस्त्र सीमा बलाच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे अमृत मोहन प्रसाद. कोणाचं नाव आहे? अमृत मोहन प्रसाद. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, डीपीआयआयटी ने कोणते पोर्टल सुरू केले? तर उत्तर आहे भास्कर हे पोर्टल सुरू केले आहे. पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, पीएम मोदींनी अलीकडे जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदार परिषदेचे उद्घाटन कुठे केले आहे? तर उत्तर आहे मुंबई, दिल्ली, गांधीनगर. कुठे केलंय? गांधीनगरमध्ये केलेलं आहे. पुढे स्वच्छता ही सेवा मोहीम दोन हजार चोवीस कधी सुरू होत आहे? तर उत्तर आहे सतरा सप्टेंबर रोजी सुरू होत आहे. पुढील प्रश्न लक्षात ठेवा, है ना, सीमा चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता समीक्षक पुरस्कार कोणाला मिळालाय? तर ऐश्वर्या राय यांना भेटलेला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, व्यापार आणि उद्योग संबंधित तक्रारीचे निराकरण करण्यासाठी नुकतेच सार्वजनिक सुनवाई पोर्टल कोणी सुरू केले? ठीक आहे, पियुष शहा यांनी सुरू केलेलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, सलग सहाव्या वर्षी C I I G B C National Energy Leader Award कोणाला मिळालाय? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, नॅशनल स्टील कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजे एन, बघा सिंपल आहे, एन एस सी एल है ना, एन एस सी एल कुठे आहे? ऑप्शन नंबर एक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, भारतीय पहिल्या एरोस्पाइक रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी कोणी केली आहे? तर स्पेस फील्डने केलेली आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, next question, I C C umpire पॅनलमध्ये सामील होणारी पहिली पाकिस्तानी महिला कोण बनली आहे? सलीमा इम्तियाज, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील प्रश्न, इलेक्ट्रॉनिक्स वॉरफेअर दोन हजार चोवीस हा है ना कोणत्या ठिकाणी झाले आहेत? लक्षात ठेवा, तर उत्तर आहे नवी दिल्ली येथे झालेले आहे. पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन है ना, Confederation of Indian Industries Green Business Centre हा सलग सहाव्या वर्षी नॅशनल एनर्जी लीडर अवॉर्ड कोणाला सन्मान करण्यात आले? तर उत्तर आहे लक्षात ठेवायची गोष्ट आर आय एन एल. ठीक आहे, बघा आर आय एन एल ला दिलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण आशिया ज्युनियर ॲथलेटिक्स चोवीस भारत कोणत्या स्थानी आहे असा प्रश्न होता, लक्षात ठेवा. दक्षिण आशियामध्ये भारत कितव्या स्थानी आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. आपण पाहायला गेलं, आपण डिटेल्स सगळं पाहिलं होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, चौथी चॅम्पियनशिप होती, लक्षात ठेवा, आणि भारत पहिल्या स्थानी आहे. पॉईंट खूप महत्वाचा, लक्षात ठेवा. भारत, पाकिस्तान, श्रीलंका, मालदीव, बांगलादेश, भूतान, नेपाळ हे देश सर्व हजर होते. ठीक आहे, पुढील प्रश्न, जॉर्डन देशाचे नवीन पंतप्रधान पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे टेनक्रॉट है ना, टेन्कोक्रॅट जाफर हसन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन कधी साजरा केला जातो? तो उत्तर आहे सात सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि आणखी एक पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन है ना, आपण हा बघितलाय. ठीक आहे, ओके, आपण पाहूया मंगळवारी, मंगळवारचे आपण पुढील प्रश्न पाहूया. ठीक आहे, ओके मित्रांनो, आज आपण पाहतोय गुरुवारचे प्रश्न, गुरुवारची पूर्ण मॅरेथॉन लक्षात ठेवा. ठीक आहे, पहिला प्रश्न असा आहे की भारतातील पहिली पेपरलेस निवडणूक कोणत्या राज्यात पार पडली? तर उत्तर आहे मध्य प्रदेश, है ना, मध्य प्रदेश राज्यात पार पडली. ठीक आहे, पुढील प्रश्न दुसरा, आठवी आशिया चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार चोवीस भारताने जिंकली असून ती कितव्यांदा जिंकली? उत्तर होतं पाचव्यांदा जिंकली. डिटेल सगळे घेतलेले आहे मी, लक्षात ठेवा, पूर्ण माहिती आपली असावी. पुढील प्रश्न, South Indian International Movie Awards दोन हजार चोवीस पुरस्काराची घोषणा झाली असून सर्वोच्च पुरस्कार चित्रपट कोणाला मिळाला? तर जेलर या चित्रपटाला मिळाला. पुढील प्रश्न, दक्षिण आफ्रिकेचे माजी अर्थमंत्री आणि वर्णभेद विरोधी लढणारे पंच्याहत्तर वर्षी निधन झाले, त्यांचं नाव काय? प्रवीण गोर्धन. प्रवीण गोर्धन. पुढील प्रश्न, दिल्ली सरकारने सध्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे आतिशी मार्लोना. आतिशी मार्लोना लक्षात ठेवा. याची डिटेल संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारताचा पंच्याऐंशीवा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण आहे? तर उत्तर आहे बघा पी श्याम निखिल. लक्षात ठेवा, पी श्याम निखिल हा व्यक्तिमत्व आहे. पुढील प्रश्न, कोणत्या देशात तीव्र दुष्काळ भूक कमी करण्याची दोनशे हत्ती मारण्याचा निर्णय घेतलाय? झिम्बाब्वे. ठीक आहे, आपण डिटेल पाहिलेलं आहे. पुढील प्रश्न, एकोणतीस सप्टेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पृथ्वीला तात्पुरता लघुग्रह मिळणाऱ्या त्याचे नाव काय आहे? P T five. P T five हा लघुग्रह आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, बुकर पुरस्कार चोवीस साठी किती अंतिम स्पर्धकांची निवड करण्यात आली? उत्तर आहे सहा लोकांची, पाच महिला एक पुरुष आहे. पुढील प्रश्न है ना, क्रीडा क्षेत्रात डोपिंग विरुद्धच्या जागतिक लढ्यात भारत बैठकीचे आयोजन केले असून ते कोठे होणार आहे? उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये होणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, सतरा सप्टेंबर रोजी पेरियार पी व्ही रामस्वामी यांची कितवी जयंती आहे? तर एकशे सेहेचाळीसवी जयंती आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न, केंद्रीय अर्थसंकल्प चोवीस पंचवीस या घोषणेनुसार एनपीएस वास्त वात्सल्य अठरा सप्टेंबर रोजी नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले? तर उत्तर आहे निर्मला सीतारामन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. ठीक आहे, पुढील प्रश्न, कोणत्या देशाच्या थिअरी ब्रेटन यांनी सप्टेंबर चोवीस मध्ये ईयू आयुक्त पदाचा राजीनामा दिला? तर ते फ्रान्स देशाचे होते. कुठल्या? फ्रान्स. पुढील प्रश्न, ब्लॉकचेन अनालिटिक्स कंपनी चॅनेलनुसार कोणता देश सर्वाधिक क्रिप्टो मार्केटमध्ये आहे? सर्वात लोकप्रिय क्रिप्टो मार्केट पाहिलं गेलं आपला देश भारत देश. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, ओके, पुढील, नुकतेच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे अनुराग गर्ग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच नव्याने बांधलेल्या सिद्धेश्वरी मंदिराचे उद्घाटन कोठे करण्यात आले? त्रिपुरा, आसाम, मेघालय, ओडिशा. तर उत्तर आहे त्रिपुरामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने पोलिओ लसीकरण मोहीम स्थगिती दिली आहे? तर उत्तर आहे देश अफगाणिस्तान देशाने स्थगिती दिली आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, पंधरा सप्टेंबर रोजी शहात्तरव्या एमी अवॉर्ड चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आले? उत्तर आहे लॉस एंजलिस मध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न है ना, टिंबटिंब माजी कर्मचारी स्थापन केलेल्या फिनटेक स्टार्टअपने रुपी पे आणि एस बँकेच्या भागीदारीत भारतातील पहिले multi co brand credit card सादर केले. नाव काय? पीओपी फ्लिपकार्ट. पुढील प्रश्न, ओके, विसावा, चर्चेत असलेली प्रतिभा अनमोल खरब कोणत्या खेळाशी संबंधित आहे मित्रांनो? तर बॅडमिंटनशी संबंधित आहे. ठीक आहे, ओके. मित्रांनो आपण पाहतोय शुक्रवारचे प्रश्न, शुक्रवारचे महत्वाचे आपण सर्वचे सर्व प्रश्न आपण पाहतो. ठीक आहे, आजचा शुक्रवारचा पहिला प्रश्न आहे की बाबांनो प्रश्न असा होता की भारतीय अंतरिक्ष स्टेशन भारत देश केव्हा स्थापन करणार आहे? दोन हजार अठ्ठावीस पर्यंत स्थापन करणार आहे. दुसरा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या चंद्रयान मोहिमेला मंजुरी दिली आहे? तर चांद्रयान चार ला मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट थर्ड क्वेश्चन, जागतिक सहकार परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? तर उत्तर आहे भारत देशात होणार आहे.
चौथा प्रश्न की भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे संतोष कश्यप. ठीक आहे. पुढचा प्रश्न की तेजस लढाऊ विमानाची पहिली महिला पायलट कोण आहे? तर मोहना सिंग. लक्षात ठेवा, मोहना सिंग. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जैवतंत्रज्ञान प्रगतीसाठी मंत्रिमंडळाने कोणत्या योजनेला मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे बायो राईट. कुठल्या? Bio right. पुढचा प्रश्न, तापी पाईपलाईनचे काम नुकतेच सुरू करण्याची घोषणा कोणी केली आहे? तर उत्तर आहे अफगाणिस्तान देशाने केलेली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे हुकोटो आर टू चंद्र मोहीम सुरू करण्याची घोषणा कोणी केली आहे? उत्तर आहे जपान देशाने केलेली आहे. पुढचा प्रश्न, जॉर्डनच्या राजाने पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? जाफर हसन यांची नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न, नुकताच राजभाषा कीर्ती पुरस्कार कोणाला मिळाला? तर बेहेल, बी एच ई एल ला. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, बंदर मंत्रालय ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे मनु भाकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तांत्रिक कारणामुळे I am F ने कोणत्या देशासोबत सल्लागार मिशन अनिश्चित काळासाठी पुढे ढकलले आहे? तर उत्तर आहे रशियासोबत. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, अमेझॉनने अलीकडे भारतामध्ये देश व्यवस्थापक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? उत्तर आहे समीर कुमार यांची नियुक्ती केली आहे. बघा, आपण सगळे प्रश्न घेतोय फटाफट, म्हणजे आपण मॅरेथॉन वापरतो, लक्षात ठेवा. दर आठवड्याचे संपूर्ण मॅरेथॉन आपण घेत असतो. टोटल एकशे वीस तरी प्रश्न असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा, केंद्रीय मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांना वाजवी किंमत सुनिश्चित करण्यासाठी आणि जीवनावश्यक वस्तूंमध्ये किमतीतील अस्थिरतेचे व्यवस्थापन करण्यासाठी कोणती योजना योजनेला मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे पीएम आशा, पीएम आशा. पुढचा प्रश्न, कॉमनवेल्थ गेम दोन हजार सव्वीस मध्ये देशात कुठे होणार आहे? तर उत्तर आहे स्कॉटलंड. कुठे? स्कॉटलंड. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, एक राष्ट्र एक निवडणूक या उच्चस्तरीय समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे रामनाथ कोविंद यांची नियुक्ती करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन की हा सतरावा प्रश्न म्हणजे हा ठीक आहे, बरोबर आहे. पुढचा आपण सगळे डिटेल्स पाहिलं होतं याच्यामध्ये. ठीक आहे. हा, नाडा इंडिया समावेशन परिषदेची दुसरी आवृत्ती कोठे आयोजित केली जाणार आहे? तर उत्तर आहे नवी दिल्ली येथे आयोजित केली जाणार आहे. आणि पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, चर्चेत असलेले प्रतिभा अनमोल खरब हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे बॅडमिंटनशी संबंधित आहेत. मित्रांनो, आपण जे काही पॉईंट्स करतो लक्षात ठेवा, सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट काय की मी फक्त मॅरेथॉन घेतो प्रश्न उत्तर, परंतु तुम्ही याच्या अगोदर जी डिटेल माहिती आहे ती सुद्धा वाचा, कारण त्याच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतात. ठीक आहे, ओके. पुढचा भाग शनिवारचे करंट अफेअर पाहूया मित्रांनो आपण. ठीक आहे, ओके. बघा, आजचा पहिला पॉईंट आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेत सर्वाधिक अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आले होते? उत्तर आहे सातारा. ठीक आहे. दुसरा प्रश्न, मत्स्यव्यवसाय विभागाने कोणते अभियान सुरू केले? लक्षात ठेवा, स्वच्छता ही सेवा. ठीक आहे. तिसरा पॉईंट आहे, गोव्यात मेरिटाईम स्टेट डेव्हलपमेंट काउन्सिल कितवी झाली? तर विसावी झाली. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा की वर्ल्ड फूड इंडिया चोवीस समिट कितवी आवृत्ती आहे? उत्तर आहे तिसरी आवृत्ती आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो है ना, नॅल्को म्हणजे नॅशनल अल्युमिनियम कंपनी लिमिटेडचे सीएमडी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे बिजेंद्र प्रताप सिंग.
पुढचा प्रश्न, ओ एन डी सी वर भारताचे पहिले zero commission food delivery app कोणी लॉन्च केले आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा डब्ल्यू ए ए वायू वायू. ठीक आहे. पुढचा प्रश्न, बातमी दिसलेल्या इरुला जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळतात? तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटका तीन जिल्ह्यात आढळतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने नुकतेच भागधारक आणि अधिकारी यांच्यात संवाद सुधारण्यासाठी जनसुनवाई पोर्टल सुरू केले आहे? उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशात सौर पॅनेल मध्ये स्फोट झाले आहे? कोणत्या देशात? तर उत्तर आहे लेबनॉन देशात झालेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणता देश लवकर स्वतःचे कार्बन मार्केट सुरू करणार आहे? तर आपला देश भारत देश सुरू करणार आहे. पुढचा प्रश्न, डब्ल्यू एच ओ ने अलीकडे कोणत्या देशाला कुष्ठरोग मुक्त करणारा जगातील पहिला देश म्हणून घोषित केला आहे? उत्तर आहे जॉर्डन देश, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, इलॉन मस्कच्या कंपनीने अंदाजासाठी तयार केलेले आहे एक उपकरण, त्याचे नाव काय आहे? तर ब्लिंड साईट, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न, मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे सुरेश कुमार केत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय कंटेनर टर्मिनलचे उद्घाटन करण्यात आले असून भारताच्या सागरी पायाभूत सुविधांचा एक प्रमुख भाग आहे, ते कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे तुतीकोरिन येथे स्थापन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस थीम काय आहे मित्रांनो? खूप पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी शेळी विकास महामंडळ अंतर्गत राजे यशवंतराव होळकर महामेष योजना कोणत्या जिल्ह्यांना लागू नाही? तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगरांना लागू नाही. पुढचा प्रश्न, जागतिक सर्वाधिक आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारे देश कोणता? तर अमेरिका हा देश आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युद्ध स्मारक कविता एनसीईआरटी ने कितव्या अभ्यासक्रमात समावेश केलाय? तर सहावीच्या अभ्यासक्रमात समावेश केलेला आहे. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, हा केंद्रीय मत्स्य व्यवसाय पशुसंवर्धन दुग्ध विकास कोणते मोबाईल ऍप्लिकेशन लॉन्च केले होते? तर रंगीन मच्छी, लक्षात ठेवा. आणि आजचा लास्टचा क्वेश्चन होता, कालचा प्रश्न विचारला होता की चर्चेश्री प्रतिभा अनमोल खरब कोणत्या खेळाडू खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे बॅडमिंटनशी संबंधित आहे. मित्रांनो बघा, आपण सर्वच्या सर्व प्रश्न घेत असतो, जे प्रत्येक प्रश्न महत्वाचा असतो. मित्रांनो आजचा जो पार्ट आहे लक्षात ठेवा, तो म्हणजे काय आहे, वीकली मॅरेथॉन पार्ट आहे, लक्षात ठेवा. जो आठवड्याभर आपण अभ्यास करतो तो संपूर्ण अभ्यास आपण सध्या करतो. आणि मित्रांनो प्रत्येक प्रश्न आपण नीट जर अभ्यास केला आणि प्रत्येक प्रश्न आपण जर घेतला आणि पूर्ण रिव्हिजन केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि मित्रांनो उद्या आपण सोमवारी याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो. ओके.